आकृती म्हणजे मंदिराचा पूर्ण मंदिराची प्रतिमा दिसते. तर हे मंदिर जेव्हा पूर्णपणे बनवलं, मंदिर बनवल्याच्या नंतर त्याच्या समोर त्याच्या बाजूला असं सुंदर कोरीव काम एका बाजूला करण्यात आलेलं आहे. मंदिराची आकृती पाहिल्याच्या नंतर पुढे आपल्याला एक द्वारपाल उभा दिसतो आणि द्वारपालाच्या बाजूला हत्ती आहे. हत्तीवरती दोन महिलांचं चित्र दाखवण्यात आलेलं आहे, परंतु आता आपल्याला पूर्णपणे माहिती मिळू शकली नाही की या हत्तीवरती आंबरीमध्ये नेमकं कोण बसलेलं आहे. हत्तीचं चित्र पाहिल्याच्या नंतर समोर काही पुरुष मंडळी बसलेली दिसतात आणि त्यांच्या समोर नगारा देखील आहे. आणि आणि खालच्या लाईन मध्ये जर तुम्ही पाहिलं तर हे एकूण चार चित्र दिसतात, म्हणजे चार मूर्ती, आणि त्या चार मूर्तीच्या समोर एक राजा सिंहासनावर विराजमान झालेला आहे. म्हणजे ज्यावेळेस या मंदिराची निर्मिती झाली त्यावेळेस जो राजा असेल त्या राजाचा राजाचं हे सिंहासन आणि राजा दाखवलेला आहे. या मंदिराची निर्मिती जवळपास सोळा सतराशे सदुसष्ट साली झालेली आहे. म्हणजे सोळाशे सदुसष्ट साली या काळामध्ये शाहू महाराज हे महाराष्ट्राचे म्हणजे छत्रपती होते. कदाचित हे छत्रपती शाहू महाराज असा एक अंदाज आहे. मंदिराच्या सभामंडपाला वरच्या बाजूने असा आकर्षित मूर्ती बनवलेल्या आहे. पूर्वी हे मंदिर एकूण दोन मजल्याचे होतं, त्याचा काहीसा भाग पडलेला दिसतो. मंदिराच्या पूर्व बाजूला जो प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वारातून आता आपण बाहेर जाणार आहोत. मित्रांनो, हा मंदिराचा पूर्वेकडील भाग.
हा पूर्व प्रवेशद्वार. महादेवाच्या मंदिराच्या बाजूला खूप सुंदर असं भगवान विष्णूचं मंदिर आहे आणि याच भगवान विष्णूच्या मंदिराच्या बाजूला छोट्या छोट्या म्हणजे जवळपास दोन दोन फुट आकाराच्या भव्यदिव्य स्वरूपाच्या मूर्ती बनवलेल्या आहे. आता ही जी मूर्त आहे तर ही भगवान शनेश्वर यांची मूर्ती दिसते, कारण त्यांचं जे वाहन आहे त्या वाहनाचं देखील चित्र या बाजूला बनवलेलं आहे. त्याच्या खाली सुंदर असं पुष्प देखील बनवलेलं आहे. आणि या बाजूला आपण आलो तर इकडून देखील अशीच भव्य दिव्य स्वरूपाची एक मूर्ती बनवलेली आहे. मंदिराच्या मागील बाजू बाजूस सुंदर असं एक छोटस मंदिराची आकृती बनवलेली आहे. आहे या मूर्तीच्या हातामध्ये हे बघा, हे छोटीशी एक माला बनवलेली आहे आणि मूर्तीचा जो एक हात तुटलेला आहे, म्हणजे डावा हात जो आहे तो तुटलेला आहे आणि खालच्या बाजूला जे आहे मूर्तीच्या तर त्या ठिकाणी सिंह सिंहाचं चित्र दिलेलं आहे. त्याच्या खालून सनी हे कोरीव काम केलंय, परंतु या ठिकाणचे जे दोन नक्षी आहे या तुटलेले आहेत. ते थोडा पण देखील गॅप दिसत नाही किंवा जॉईंट वगैरे जे काय म्हणतो ते अजिबात दिसत नाही. आणि या ठिकाणून सनी आता आपण पाठीमागालच्या बाजूने असलेल्यामुळं तर इथून सनी जो अभिषेक वगैरे केला जातो त्या अभिषेकाचं जे पाणी असतं तर ते संपूर्ण या ठिकाणून बाहेर येतं. त्याचबरोबर या ठिकाणी छोट्या छोट्या हत्तीचे दोन चित्र दाखवलेले आहे. आता तुम्हाला मी मंदिराचा वरचा शिखराचा भाग दाखवतो. मित्रांनो, ते हे वरचं जे शिखर आहे, आता आपण शिखर बघण्यासाठी वरती आलेलो आहोत आणि हे सिद्धेश्वर महादेव मंदिर आहे. मंदिराचं जे वरील भाग आहे तर हा किती एकदम प्लेन आणि विशेष म्हणजे अं, किती सुंदर आकर्षित बनवलेला आहे हे बनवू बघू शकता तुम्ही. याचं जे शिखरावरती आहे तर ते कमळाच्या फुलासारखं बनवलेलं आहे.
सिद्धेश्वर महादेव मंदिर आणि या सिद्धेश्वर महादेवाचं जे वरील भाग आहे मित्रांनो, हा किती सुंदर आहे हे बघा. शेकडो वर्षे उलटून गेल्याच्या नंतर देखील वरच्या भागात तुम्हाला चार हत्ती दिसतात. किती सुंदर आहे. मंदिराच्या वरच्या तळावरती सुंदर असा एक सभामंडप बनवलेला आहे. कुठलंही लोखंड, सिमेंट, खडी न वापरता हा सभामंडप बनवलेला आहे. पूर्णपणे चुना आहे. सिद्धेश्वर महादेवाच्या बाजूला सुंदर असे एकूण दोन मंदिर आहे आणि या दोन मंदिरापैकी हे सर्वात मोठं सिद्धेश्वर महादेव मंदिर. वरील भागातील हा सभामंडप आणि सभामंडपाला कुठं मोठं आता शेकडो वर्ष झाल्यामुळं तडे जात असल्यानं यावरील येण्यास बंदी घातलेली आहे. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत तुमच्यासाठी एक सुंदर असा व्हिडिओ घेऊन सनी छत्रपती संभाजीनगर शहरापासून सनी काही अंतरावरती म्हणजे प्रवरा संगम आणि या प्रवरा संगम येथे खूप असं पुरातन सुंदर मंदिर आहे आणि या सुंदर मंदिराचे नक्षीकाम आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आता या ठिकाणी सुंदर अशी गणपती महाराजांची मूर्ती आहे. मूर्तीची एक भाविक भक्त चरणस्पर्श करताना दाखवलेला आहे. म्हणजे एक सुंदर सुंदर असं काम दाखवलेलं आहे. त्याचबरोबर गणपती महाराजांची मूर्ती बघून आपण जेव्हा पुढे येतो तर या ठिकाणी कमळ पुष्प निर्माण केलेलं आहे. हे कमळ पुष्प पूर्ण दगड कोरून सनी बनवलेलं आहे. या कमळ पुष्पाच्या थोडस आपण समोर आलो की भगवान श्रीकृष्ण भगवान श्रीकृष्ण हे अं <clears throat> लोणी काढताना, म्हणजेच जे दही असतं, दह्यातून सनी लोळी लोणी काढताना म्हणजे घुसळण करताना दाखवलेलं आहे. आणि त्यांच्या बाजूला यशोदा माता आहे. यशोदा माता आणि भगवान श्रीकृष्ण यांचं सुंदर असं शिल्प या ठिकाणी कोरलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने थोडं आपण पुढे आलो की पुन्हा आपल्याला दिसतं कमळ पुष्प, कमळ पुष्प आणि त्याच्या पुढं मूर्ती मंदिर. आणि सिद्धेश्वर महादेव मंदिराच्या पूर्वेला लागून सनी एक सुंदर असं शिल्प कोरलेलं आहे. आता हे जे वरचा भाग दिसतो तुम्हाला, तर हे आहे पृथ्वी आणि हे कूर्म अवतारातील दृश्य दाखवलेलं आहे. कूर्म अवतार अवतारातील ही मूर्त आहे आणि या मूर्तीच्या वरती अं, जे शिल्प आहे ती पृथ्वी आहे. मित्रांनो, हे आहे चालुक्य शैलीतील सुंदर सुंदर नक्षीकाम, कोरीव काम केलेलं मंदिर. मंदिराच्या बाजूला बसण्यासाठी त्याच्यासाठी खूप अशी सुंदर व्यवस्था देखील केलेली आहे. त्याचबरोबर मंदिराच्या बाजूला एकूण असे दोन मंदिरे देखील आहे. खूपच सुंदर काम केलेले आहे.